नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live प्रतिनिधी. मी मावळ तालुक्यामध्ये गबालेवाडी या ठिकाणी आहेत. गबालवाडी ही काने फाट्यापासून 12 किलोमीटर आहे. 12 किलोमीटर या ठिकाणी जे डोंगराळ परिसर आहे, ह्या डोंगराळ परिसराकडे जे धबधबे तुम्ही पाहू शकता, जे डोंगरातून पडणारं पाणी आणि जो पाण्याचा आनंद घेण्यासाठी जी लांबून लांबून येणारी पर्यटनची वर्दळ इथे लागलेली आहे, पर्यटनांची वर्दळ लागली आहे. आंदर मावळ हा पर्यटन स्थळ म्हणून ओळखला एक ठिकाण आहे. आपण पाहू शकता ह्या लांबत लांबत गाडीच्या रांगा, हे पार खांडीपर्यंत पर्यटन जातात. हे खांडीपासून सावळा, फुल सावळा, माऊ या ठिकाणी अनेक ठिकाणी जे धबधबे आहेत त्या धबधब्याचा आनंद हे पर्यटन घेत आहेत. ह्या आंदर मावळ या ठिकाणी पर्यटन स्थळी जे गाववाल्यांचे म्हणजे त्यांचे रोजगार आहेत, आपण जे रोजगार निर्मिती करतात मुलं त्यांच्याकडून जाणून घेऊयात, त्यांचा परिचय घेऊयात की पर्यटन येतात ते तुमचे व्यवसाय आहे, तुमच्या व्यवसायाला चळणवळण कसं आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल? तुझा परिचय दे.
माझं नाव महादू गावारी. पर्यटन भरपूर येतात, अजून पर्यटन यांनी यावा, बघायला पण सुंदर आहे, डोंगर आहे, झाडी आहे, धबधबे चांगले आहेत, रस्ता बिस्त्याचा प्रॉब्लेम नाही, काय नाही, व्यवस्थित आहे यायला जायला रस्ता, काय टेन्शन नाही.
तुमचा पर्यटनाबरोबर जो बोलण्याचा किंवा वागणं हे कसं आहे म्हणजे इथल्या लोकांचं?
इथली व्यक्ती सगळी पर्यटनासोबत चांगली वागती, बोलती, काय टेन्शन नाही.
अजून तुम्ही पर्यटक यावं यासाठी काय करू शकता तुम्ही गाववाले?
पर्यटन यावं म्हणून आम्ही रस्ता वगैरे, रस्त्याला काय ट्रॉफिक नाही लागून देत, काय नाही, ट्रॉफिक वगैरे सगळं आम्ही व्यवस्थित करतो, काय प्रॉब्लेम नाही. पर्यटन भरपूर यावं.
म्हणजे तुम्ही पर्यटनांचं ते काळजी पण घेता, कुठं ट्रॅफिक लागली तरी तुम्ही त्यांना सोडवता, कुठं काय त्यांना अडचण आली काय केलं.
हो,
आणि ह्या गोष्टी आता तू धंदा तुझं हे व्यवसाय करतोय, ह्या पर्यटन येतात ते तुझ्या व्यवसायाचं काय वाढतं, हे तुला काय वाटतं ह्या गोष्टीबद्दल?
पर्यटन येतात, व्यवसाय पण वाढतोय, व्यवसायाला चालना भेटते.
आणि हे किती लांब आहे म्हणजे?
कान्या फाट्यापासून तर 20-25 किलोमीटर आहे. रस्त्याला यायला जायला काही प्रॉब्लेम नाही, रस्ता बिस्ता चांगला आहे.
अजून तू काय सांगू शकता पर्यटन यावे म्हणून?
पर्यटनाने भरपूर यावं, ट्रॉफिक नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आहे.
तुम्ही इकडे आलात मावळामध्ये, तुम्हाला काय वाटतं मावळचं सौंदर्य हे कसं आहे?
खूप छान आहे, वातावरण खूप चांगलं आहे, मन प्रसन्न झालं येऊन.
अजून तुम्हाला म्हणजे ट्रॅफिकचं काय वाटतं?
ट्रॅफिक नाही आहे येताना, रोड चांगले आहेत, लोक तुमच्यासारखी माणसं चांगली आहेत.
अजून काय सांगू शकता?
अजून हा आपला धबधबा आहे, वॉटरफॉल, बघायला यावं प्रत्येकांनी.
काय नाही, आलो इकडे खाली.
चांगले बाकी सगळे लोक पण चांगले आहेत आजूबाजूला.
इकडे भरते तिकडे जेवण केलं.
तुम्ही काय सांगू शकता? इथं म्हणजे लोणावळा आणि आंदर मावळ हे एकच वाटतं का?
नाही, फरक आहे.
काय कसला फरक?
हे व्यवस्थित वाटतं, चांगलं आहे, रस्ता वगैरे चांगला आहे, ट्रॅफिक कमी आहे.
असं आहे का? इकडे प्रोत्साहन भेटतंय. नाही ते पहिले सर्व लोणावळा जात होते, आणि इकडे रोड वगैरे झाल्यामुळे आणि भरपूरसे धबधबे वगैरे इकडं डेव्हलप झाले, त्याच्यामुळे भरपूर पर्यटन इकडे वाढलं आहे. चांगलं आहे, वाढल्यामुळे इकडे लोकांचा विकास पण होईल. जे किती धंदे वगैरे आहे त्यांना पण त्यामुळे चांगली चालना मिळेल. त्याच्यामुळे चांगले गव्हर्नमेंटने रोड वगैरे या गोष्टी, बेसिक गोष्टी जर मेंटेन ठेवल्या तर इकडचं पर्यटन स्थळ चांगले डेव्हलप होते.
तुम्ही फिरायला आले, तुम्हाला हा निसर्ग सौंदर्य कसा वाटला?
खूपच छान आहे. म्हणजे आपण म्हणतो की बाहेर जायची गरज नाही, पुणे जिल्ह्यातच आपल्याला आहे खूप इतकं ग्रीनरी आणि एवढे धबधबे बाहेर कुठे बघायला भेटणार नाही. जे आता लोणावळ्याला गर्दी जात होती त्यापेक्षा इकडं सुद्धा खूप छान आहे लोणावळ्यापेक्षा.
म्हणजे दोन्ही लोणावळा पण छान आहे आणि आंधरमावळ पण छान आहे.
त्याच्यापेक्षा छान आहे लोणावळ्यापेक्षा छान आहे, हो 100%.
म्हणजे लोणावळ्यापेक्षा आंधरमावळ छान आहे. तुम्हाला कशाबद्दल म्हणजे
इकडचं जे ग्रीनरी वगैरे आहे, जे डोंगर वगैरे, धबधबे, खूप खूप सारे धबधबे या रोडला गेले तर तुम्ही
म्हणजे त्यांनी ते मेंटेन ठेवलं असं, म्हणजे तिथे डेव्हलपमेंट नाही केलं, म्हणजे जे आहे ते आहे नॅचरल आहे.
मेंटेन ठेवले. हो, नाही तसं नाही म्हणू शकत. हे जे आहे ॲक्च्युअल आहे, हे नॅचरल आहे.
हां,
फक्त महत्त्वाचं काय होतं की रोड वगैरे डेव्हलप झालं त्यामुळे लोकांना यायला सोयीस्कर झालं इकडं. त्याच्यामुळे इकडचे जे उद्योगधंदे आहेत त्यांना पण चालना भेटेल, लोकांचा चांगला इकडं विकास होईल. त्यामुळे आणि चांगली गोष्ट आहे हा डेव्हलप झाला तर
म्हणजे रोडवर प्रशासनाने जरा चांगलं हे केलं, लक्ष ठेवायला पाहिजे.
लक्ष ठेवायला. बरोबर.
कसं वाटलं तुम्हाला आंधरमावळ?
खूप सुंदर आहे आणि निसर्ग खूप छान आहे. जसं तुम्ही बघूच शकता इथे किती सुंदर दिसतंय आणि खूप छान आहे. सगळ्यांनीच यायला हवं इकडे.
तुम्ही दुसऱ्या पर्यटनाला काय सांगू शकता आंधरमावळीची?
की इथे नक्की या आणि खूप छान निसर्ग आहे आणि तुम्हाला खूप छान झाडी आणि डोंगर दिसतील, तर या, नक्की या.
तुम्ही लोणावळा आणि आंधरमावळ काय फरक सांगू शकता?
पुणे से यहाँ घूमने आए थे। हमको किसी ने बताया मावल एक बहुत अच्छी जगह है, तो यहाँ आके देखा, सच में ये इससे बढ़िया प्राकृतिक जगह मैंने कभी नहीं देखी। जन्नत एकदम बहुत अच्छा लगा सर।
आपको लगता है काश्मीर आए, काश्मीर गोवा उससे बढ़िया है क्या ये जगह?
मुझे तो ये कश्मीर से भी ज़्यादा अच्छा लगा।
काश्मीर से भी ज्यादा अच्छा?
इतनी हरियाली, इतना सुहाना वातावरण, लंग्स एकदम भर गए हैं ऑक्सीजन से।
आप क्या बोल सकते हैं, आपको कैसा लगा?
बहुत
प्रकृति के बाजू में रहने का सुख समझ में आ गया.
और आप
बिल्कुल सही कहा मैडम ने.
यानी नॅचरल प्रकृती.
बिलकुल.
इथल्या सिनरी आणि सिनिक खूप आहेत, धबधबे छान आहेत आणि निसर्ग सौंदर्य हे खूपच खूपच सुंदर आहे. सो
ट्रॅफिक बद्दल काय सांगू शकता?
रोडमध्ये सुधारणा झालेली आहे. एक मागच्या 2-3 वर्षांपूर्वी जी स्थिती होती त्यापेक्षा बेटर आहे आणि ट्रॅफिक होतं, विकेंडला होतं थोडंसं, but it's like normal, it's not bad.
आणि पुणा पासून जवळ चिंचवड पिंपरी पुणा यांना काय वाटतं, म्हणजे या पब्लिकचं जे लोकेशन आहे आमचं हे अंदर मावळ, याबद्दल तुम्ही काय सांगता?
राईट. आता आम्ही राहतो सिमेंटच्या जंगलामध्ये आणि इथे येऊन एवढी हिरवी शाल जी पसरलेली आहे अंदर मावळात, ती खूपच सुंदर आहे आणि धबधबे आहेत.
हे जे बघू शकताय बघा समोर धबधबे, हे वाटे धबधबे, या धबधब्यामध्ये तुम्ही काय सांगू शकता?
करेक्ट, एक्झॅक्टली. हो, जाऊन आलो आम्ही तिथे. करेक्ट. धबधब्यांबद्दल हे साहेब सांगतील आता.
काय म्हणू शकता तुम्ही?
हा धबधबा म्हणजे आता काय म्हणू त्याला आपण,
निसर्गाच्या सानिध्यातून आलेलं पाणी,
निसर्गाच्या सानिध्यातून आलेलं एक अमृतमय पाणी.
पाणी,
हा, आणि अशी चादर चादर म्हणा किंवा त्याला शाल म्हणा, काय म्हणा, खूप आल्हाददायक वाटतं. म्हणजे धकाधकीच्या जीवनात अगदी 5 दिवस ऑफिसमध्ये घालवल्यानंतर हा एक दिवस खूपच असा रिलॅक्स वाटतो आणि
रिलॅक्स, वीकेंड
रिफ्रेश रिफ्रेश होतो पूर्ण.
रिफ्रेशिंग वाटतो.
रिलॅक्स स्टेशन अंदर मावळ आहे का?
हा, तर आम्ही आम्हाला खूप भाग्यवान समजतो की या जवळ, आमच्या जवळ हा निसर्ग आम्हाला लाभला आहे.
अंदर मावळ हे रिलॅक्स स्टेशन आहे का?
हो, आणि याला अजून चांगलं डेव्हलप केलं, रोड रस्ते छान केले, थोडेसे इन्फ्रास्ट्रक्चर ठीक केलं, थोडंसं एखादं छान रिसॉर्ट बांधलं तर अजून याची निक्षेप होऊ शकतो हा प्रदेश.
निसर्गाचा जो आनंद आहे ना, हा कुठेही तुम्हाला भेटणार नाही. आणि आमच्या आता बाकीचं काय नाही, म्हणजे हे जे निसर्गरम्य आहे, हे जे धबधबे वगैरे इतकं सुंदर आणि इतकं छान आहे ना की ह्याचा आनंद घेण्यासाठी लांब लांबून लोक येतात आणि अजूनही लोकांनी येऊन आमच्या मावळाचं शान वाढवावं असं आम्हाला वाटतं.
तुम्ही कुठून आलात?
मी तळेगावमधून आलो, तळेगाव दाभाडे.
तळेगावमधून. तळेगाव दाभाडे म्हणजे कमीत जास्त लांब पण नाही, जवळ
जास्त लांब पण नाही. ऍक्च्युली मी राहणारा मूळ भोसरीतला आहे, तर मी निसर्गरम्य वातावरणामुळे मी तळेगावात स्वतः राहण्यासाठी शिफ्ट झालो.
आणि अंदर मावळमध्ये तुम्ही फिरायला आले.
फिरायला येतो दर रविवारी, मी माझ्या फॅमिलीसोबत इकडे असतो दर रविवारी.
तुम्ही अजून काय सांगू शकता पर्यटकांना?
काय नाहीये, माझी एकच विनंती आहे की जे पण आहे निसर्गाला कोणी पण गालबोट लावलं नाही पाहिजे, छेडछाड केली नाही पाहिजे. जसं आहे तसं सर्वांनी याचं व्यवस्थित आनंद घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन केलं नाही पाहिजे आणि थोडंसं मद्यपी पण जे असतात त्यांनी पण थोडंसं काळजी बाळगली पाहिजे आणि व्यवस्थित येऊन निसर्गाचा आनंद घेऊन आणि सुखरूप घरी जायला पाहिजे.
बरोबर, या मजा करा आणि आनंदाने सुखरूप घरी जा.
आनंद घ्या, सुखरूप घरी जा. कारण आपण इथं आलो, घरचे पण वाट बघत असतात की बाबा आमच्या गेलेत फिरायला, मग ते घरी आलेच नाही, त्याचा आनंद घेऊन उपयोग नाही ना. की सगळ्यांनी व्यवस्थित आनंद घेतला पाहिजे, छान राहिलं पाहिजे.
बरोबर,
एवढं सुंदर जे स्वर्ग आहे या स्वर्गाचा आनंद सर्व लोकांनी पुरेपूर घ्यायला पाहिजे, असं तर मला सांगा सर्वांना विनंती आहे.
खूप छान.
खूप खूप छान, खूप छान.
खूप छान, खूप एन्जॉय केला.
तुम्ही मस्त, एक नंबर. अजून तुम्ही नॅचरल काय सांगू शकता? नॅचरल
आणि आम्ही प्रत्येक वेळी लोणावळ्याला येतो, पण ह्या साईडला आम्ही पहिल्यांदाच आलो. पण आम्हाला लोणावळ्यापेक्षा पण अंधारमावळ इतकं खूप छान वाटलं ना. लेक व्ह्यू, धबधबे पॉईंट, धबधबे अतिशय सुंदर.
बघताना खूप मस्त होता. जेव्हा मी धबधब्यात भिजत होता ना, तेव्हा मला वाटलं होतं की मी दुसरीकडेच होता. तिथे खूप मस्त होतं. धबधब्यांवर खूप पाणी येत होतं आणि ना त्या धबधब्यांमधून पर्यंत आणि तिथून येताना खूप मस्त आमचा ट्रेक झाला होता.
असं तुला कुठं वाटलं का? कुठं तू आता कुठं राहिलाय तू?
मी फेलिसिटी बाय फर्नांडिस प्लेसेसमध्ये राहते.
किती दिवसांनी तू इकडे आला अंदर मावळ या ठिकाणी?
आज मी पहिल्या वेळेस आलाय.
तुला कसं वाटलं हे?
खूप मस्त.
शाळेमध्ये फक्त पुस्तकामध्ये बघितलं होतं ना हे निसर्ग सौंदर्य, आणि तू आता स्वतः आजमावतोय ही गोष्ट, तुला अजून आनंद, किती आनंद होतोय?
खूप आनंद होतोय मला. नुसतं निसर्गापेक्षा खूप एक्सपिरियन्स मिळालाय.
अजून काय सांगू शकतो बाळा?
अजून दुसऱ्या कंट्रीजमध्ये मी गेला होता.
कोणत्या कंट्रीमध्ये तू गेला होता?
नॉर्वे, जर्मनी आणि टर्कीचा एअरपोर्ट. आणि हे ना त्याच्यापेक्षा पण खूप मस्त होतं अंदर मावळ.
म्हणजे तू आउट ऑफ इंडिया जाऊन आलेला आहे, बरोबर ना? तू थोडे 2-3 कंट्री फिरलेला आहे. तुला त्या कंट्री आणि ह्या आपल्या आंदर मावळविषयी अजून काय सांगू शकतो बाळा?
त्या कंट्रीमध्ये खूप मस्त ग्रीनरी होता, पण ह्याच्या एवढं मस्त नाही होतं. हे सर्वात बेस्ट प्लेस आहे जे मी आत्तापर्यंत व्हिजिट केली आहे.